नमस्कार मंडळी, चला तर आज मस्त पापलेट फ्राय आणि झणझणीत कोळंबीचा रस्सा कसा करायचा तो मी दाखवणार आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. सर्वात पहिला तुम्ही माझे व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहत आहात ते नक्की मला सांगा आणि माझ्या या रेसिपी कशा असतात तेही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोळंबी इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 1 चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि हे सर्व मी लिंबू एक पिळून मिक्स करून एक 15 मिनिटं असेच ठेवून देणार आहे. सगळे मिक्स करून घेतलेले आहे. पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करा. अशी मुरली ना की कोळंबीला चव छान होते रस्स्यामध्ये. असेच हे 15 मिनिटं आता मी ठेवून देणार आहे. आता मी वाटण करण्यासाठी भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून इथे आणि 3 ते 4 पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटोने आपल्या रस्स्याला खूप छान चव येते. 2 ते 3 कोकमचे तुकडे, 2 चमचे जिरे, लसणाच्या 10-12 पाकळ्या, 1 इंच आलं आणि सुक्या खोबऱ्याचे काप घालून मी चांगली अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करा. या एवढ्याच मसाल्याने आपल्या रस्स्याला खूप छान चव येते. एका टोपामध्ये 3 पळी तेल घेतलेले आहे आणि बारीक चिरलेला एक मोठा कांदा घालून चांगले लालसर होईपर्यंत मी परतून घेतलेले आहे. हळद, मीठ, लिंबू लावून ठेवलेली कोळंबी आता यामध्ये घालून आपण 1 मिनिटभर तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. या प्रोसेसनी कोळंबीमध्ये चव खूप छान उतरते. हळद, मीठ, लिंबूची आतमध्ये मुरली जाते आणि त्याची चव खूप छान लागते रस्स्यामध्ये. आता केलेले आपण वाटण यामध्ये घालून ना 1 मिनिटभर तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे नक्की करा. हे वाटण 1 मिनिटभर मी चांगले परतून घेतलेले आहे. चांगला मसाला शिजवून घेतलेला आहे या ठिकाणी. तुम्हीही या पद्धतीने 1 मिनिटभर चांगला मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्या. कोळंबीमध्ये या मसाल्याची चव चांगली उतरते, त्यामुळे ह्या पद्धतीने चांगले मसाला 1 मिनिटभर तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेणे. यामध्ये आता मी सुके मसाले घालणार आहे. 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा बडीशेप पावडर आणि 2 चमचे घाटी मसाला म्हणजे कोल्हापुरी चटणी, कांदा लसूण मसाला यामध्ये घालून मी चांगले परतून घेतलेले आहे. तुम्ही तुमचा घरचा वापरण्यातला कोणताही मसाला या ठिकाणी टाकू शकता. मिक्सरच्या भांड्याला खूप मसाला लागला होता, त्यातच मी पाणी ओतून चांगले घोळून यामध्ये टाकलेले आहे. तुम्ही यामध्ये तुम्हाला रस्सा पातळ घट्ट कसा हवा आहे त्याप्रमाणे पाणी टाकू शकता. 1 चमचा मी यामध्ये मीठ टाकलेले आहे, अर्धा चमचा हळद टाकलेला आहे आणि रस्सा चांगला एक 5-10 मिनिटं चांगला शिजवून घेतलेला आहे. बघू शकता मस्त रस्स्याला उकळी आलेली आहे आपल्या. चांगला रस्सा असा शिजवून घ्यायचा. एक 10 ते 15 मिनिटं रस्सा चांगला शिजवून घेतलेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने चांगला शिजवून घ्या.
रश्श्याचा कलर बदलला आहे, बघू शकता. कोकमचे 2 ते 3 पीस मी यामध्ये टाकलेले आहे आणि रस्सा चांगला 10 ते 15 मिनिटं चांगला शिजवून घेतलेला आहे. खूप छान लागतो असा रस्सा, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कोणत्याही मच्छीचा रस्सा करत असताना किंवा मच्छी फ्राय करत असताना कोकमचा वापर नक्की करा, अप्रतिम चव होते त्याने. कोकणामध्ये जास्त प्रमाणात कोकमचा वापर केला जातो. मच्छीचा कोणताही प्रकार असू दे त्यामध्ये कोकम वापरले जाते, खूप छान चव येते. त्यामुळे तुम्ही मच्छीचा कोणताही प्रकार करत असताना मच्छी फ्राय, मच्छी रस्सा त्यामध्ये नक्की आवर्जून कोकम टाका, खूप छान चव येते. तुम्हाला कोळंबीचा रस्सा तर मी दाखवलाच, आता मी तुम्हाला पापलेट फ्राय करून दाखवणार आहे. या ठिकाणी पापलेटचे मी पीस केलेले आहेत. पापलेट मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा भरून मिरची पावडर यामध्ये टाकलेली आहे आणि 2 चमचे आलं लसूण पेस्ट मी यामध्ये टाकलेली आहे. मी हातानेच टाकलेली आहे, तुम्ही चमच्याचा वापर करू शकता, अंदाजाप्रमाणे टाकलेले आहे. आणि कोकमचा काही रस मी यामध्ये टाकलेला आहे, म्हणजेच कोकम आगळ. 1 चमचा मी जिरा पावडर टाकलेले आहे, यामुळे फ्लेवर छान येतो मच्छीला. आणि सगळे मसाले मी मच्छीला लावून घेतलेले आहेत, एकजीव करून घेतलेले आहे, सगळं मिक्स करून घेतलेले आहे. याप्रमाणे तुम्ही नक्की करा. आणि 10 ते 15 मिनटं मी असेच ठेवून दिले. तुम्ही जास्त वेळही ठेवू शकता, तुम्हाला वेळ असेल तर. जितका वेळ मसाले लावून मच्छीला ठेवाल तितकी मच्छी छान मुरते आणि चव छान लागते. कोळंबीचा रस्सा इथे मी बाजूला काढून ठेवला आहे. मस्त झालेला आहे रस्सा दाटसर, बघू शकता कलरही अप्रतिम आला आहे. आता मी चपाती करून घेतलेली आहे आणि चपातीनंतर त्याच तव्यामध्ये मी 3 ते 4 पळी तेल घातलेलं आहे. एक एक करून पापलेट त्यामध्ये मी सोडून दिले आहे. बघू शकता तुम्ही या पद्धतीने करा. एवढ्याच तेलात आपली मच्छी एवढी कुरकुरीत होते ना. याला रवा, बेसन, कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ काही लावलेलं नाही आहे. मी अशीच मच्छी तळून घेतलेली आहे. हा प्रकार नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आतून त्यातील काटेही कुरकुरीत खुसखुशीत होतील आणि चव तर एवढी अप्रतिम लागते ना. तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा आणि तुम्ही स्वतःच मला कमेंटमध्ये सांगाल की खूप छान तळली गेली मच्छी आणि खूप छान चव झाली या पद्धतीने. मच्छीचे भरपूर प्रकार आहेत, त्यातला मी एक प्रकार तुम्हाला दाखवले आहे माझ्या करण्यातला. मंद आचेवर 1 मिनिटभर अशीच मच्छी सोडून द्यायची, मस्त खुसखुशीत कुरकुरीत तळली जाते. बघू शकता तुम्ही मच्छी मी बाजूला केलेली आहे आणि तव्यामध्ये मी राहिलेली मच्छीही तळून घेतलेली आहे. अशा प्रकारे माझी सगळी मच्छी तळून झालेली आहे आणि ताटही मी वाढायला घेतलेले आहे. कधीही मच्छीचे जेवण असले की सगळी तयारी करून घ्यायची आणि मग नंतर जेवायच्या टायमाला एक आधी 15 मिनटं मच्छी फ्राय करायची, म्हणजे गरमागरम खुसखुशीत कुरकुरीत तुम्हाला खायला भेटेल. या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा. मंडळी, रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. माझ्या या पद्धतीने तुम्हाला नवशिकेही अगदी अचूकप्रमाणे करतील त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेले आहे. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींनाही शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. चला बाय, भेटूयात आता दुसऱ्या रेसिपीमध्ये.